श्री देव कलेश्वर देवस्थान नेरूर मंदिर परिसर हा भक्तिमय झालेला आहे, आपण पाहू शकता. प्रचंड असा जनसमुदाय भक्तांचा इथे पालखीसोबत येताना. नमस्कार मित्रांनो, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये मी वसंत माळकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्र हो, सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आणि माझा मित्र हर्षद चव्हाण कुडाळ तालुक्यातील नेरूर गावच्या श्री देव कलेश्वर येथे आलेलो आहोत आणि माझ्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून येथील महाशिवरात्रीनिमित्त होणारा उत्सव सोहळा आणि रथोत्सव हा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता प्रचंड अशा प्रमाणात इथे भक्तगण हे मंदिराच्या दिशेने जाताना आपल्याला दिसत आहेत. भक्तांची लक्षणीय अशी उपस्थिती इथे आपल्याला पाहायला मिळते आहे. आपण श्री देव कलेश्वर नेरूर येथे पोचलेलो आहोत. समोर आपल्याला सुंदर असं मंदिर दिसतंय, पाहू शकतो आपण. आता आपण श्री देव कलेश्वर देवस्थान नेरूर या देवस्थानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत. आपणही आता मंदिराकडे प्रस्थान करत आहोत. आपण आता श्रीदेव कलेश्वर मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभे आहोत. आपण पाहू शकता सुंदर अशी इथे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे देखावा देखील सादर करण्यात आलेला आहे. श्रीदेव कलेश्वर देवस्थान नेरूर इथे समोर रथ आपण पाहतात, जो थोड्याच वेळात रथ आता इथे मंदिर परिक्रमा करेल. पाहू शकता प्रचंड अशी भाविकांची इथे गर्दी झालेली आहे श्रीदेव कलेश्वर देवस्थानचे दर्शन करण्यासाठी. सुंदर अशी विद्युत रोषणाई मंदिराला करण्यात आलेली आहे, आपण पाहू शकता. अतिशय भक्तिमय असा इथे परिसर झालेला आहे. गणपती बाप्पाची मूर्ती इथे मूषकावर सवार असलेली आपण पाहू शकता. मूषकावर विराजमान असलेली इथे गणपती बाप्पाची मूर्ती उभारलेली आहे. प्रचंड मंदिर परिसर हा भक्तिमय झालेला आहे, आपण पाहू शकता.
शङ्करश्चक्रगदापद्मकिरीटवरभूषणैः द्योतयन् स्वप्रकाशेन पीताम्बरधरोऽमलः चतुर्भिः पार्षदा विष्णोस्तदा रूपे भूमिपूजितः स्तूयमानो योगिगणैश्च रामनामाक्षसत्वरः. दुःखाश्रूंनी भरून आले. त्याने लक्ष्मणाकडून काष्ठे आणून त्याचे दहन केले. नंतर लक्ष्मणासह दुःखी अंतःकरणाने त्याने स्नान केले. मग त्या अरण्यात रामाने एक मृग मारून त्याचे मांस सर्वत्र हिरव्यागार गवतात गुंफून अनेक ठिकाणी फेकिले. सर्व पक्षी हे मांस खावेत, जेणेकरून पक्षीराज जटायू तृप्त होवो असे राम बोलला. नंतर तो म्हणाला, जटायो, तू माझ्या पदाला जा, असे लोकांच्या देखत तुला माझी मुक्तिधाम मिळेल. नंतर पुण्यवान जटायू विश्वस्वरूप प्राप्त होऊन तो सूर्यासारख्या तेजस्वी विमानात आरूढ झाला. शंख, चक्र, गदा, पद्म, किरीटादी सुंदर भूषणांनी व आपल्या अंतःकरणातील त्याने सर्वत्र शोभा आणली होती. त्याने पीतांबर परिधान केला असून त्याची शरीराकांती निर्मल दिसत होती. तशाच स्वरूपांचे विष्णू चार प्रशांत त्याची चारी बाजूंनी पूजा करीत होते आणि योगीजनांचे समूह त्याची स्तुती करीत होते. इतक्यात त्या रघुनंदन रामाला उद्देशून हात जोडून स्तुती करण्याचा जटायूने प्रारंभ केला. जटायू म्हणाला, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
अरे एक फोटो मारशील त्याच्यात? तुमचं क्लिक चांगलं असतं. क्लिक चांगलं असतं. हे मुंबईवरून आले आहेत. हा इथेच राहतो, हा चव्हाण. मला वाटतं चव्हाणवाडीतच
प्रचंड अशी भाविकांची गर्दी इथे श्री कलेश्वर देवस्थानचे दर्शन करण्यासाठी आलेली आहे. देवस्थानाकडे प्रस्थान करताना भाविकांची रांग, सुंदर असं डेकोरेशन इथे केलेलं आहे, आपण पाहू शकता. मन प्रसन्न असं वातावरण आहे इथे.
हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैजणे, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैजणे.
हा.
सात स्वरांनी केली सेना, किण किण करीती सोन मेखला, किण किण करीती सोन मेखला. कांचन मुकुटी कौस्तुभ सुंदर, कांचन मुकुटी कौस्तुभ सुंदर, झळकून उठले आज चराचर, झळकून उठले आज चराचर. गणनाचे नमनाला रंग भरे नूपुराला.
सुरसाध्य स्वर साधन सुररूप स्वर दर्पण सुर.
साध्य स्वर साधन सूर रूप स्वर दर्पण, सुर साध्य स्वर साधन, सुर साध्य स्वर साधन सूर रूप स्वर दर्पण, सुर साध्य स्वर साधन, सुर साध्य स्वर साधन सूर रूप स्वर दर्पण, सुख निधान संजीवक, सुख निधान संजीवक, शाश्वत अमृतधार, ओंकार अनादि अनंत अथांग परंपार, नाद ब्रह्म परमेश्वर, नाद ब्रह्म परमेश्वर, सगुण रूप साकार, ओंकार अनादि अनंत अथांग परंपार, ओंकार अनादि अनंत अथांग परंपार.
तुका म्हणे तुम्ही करा साचपण, तुका म्हणे तुम्ही करा साचपण, मुळीच्या वचना, मुळीच्या वचना.
मुळीचा वचना आपुलिया भेटीची आवडी उतावीळ मन, भेटीची आवडी उतावीळ मन, लागले से ध्यान, लागले से ध्यान, जीवी जीवा लागले से ध्यान, जीवी जीवा भेटीची आवडी उतावीळ मन, भेटीची आवडी उतावीळ मन, उतावीळ मन, उतावीळ मन. भागेते तटी चंद्रभागेते तटी रचली पंढरी, रचली पंढरी, रचली पंढरी लोळती, आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी, आधी रचली पंढरी. नासिलिया भूमंडळ, नासिलिया भूमंडळ.
दैदिप्यमान सोहळा आपण इथे अनुभवत आहात. आपण पाहू शकता इथे देवाची पालखी येथे आहे.
शंकरा करुणा करा जग साधवा, शंभो शंकरा करुणा करा जग साधवा, शंभो
चला
हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो, साप सदाशिव हे त्रिपुरारी.
सर्व भाविकांचे आम्ही या ठिकाणी देवस्थान समितीतर्फे जाहीर आभार मानत आहोत.
आपण पाहू शकता सिंधुदुर्ग ब्लॉगर्समधले प्रसिद्ध ब्लॉगर्स इथे आलेले आहेत.
त्याचप्रमाणे ज्या भाविकांनी गेले 5 दिवस महाप्रसाद कार्यक्रमामध्ये जेवण वाढण्याची आणि
यांनी इथे उपस्थिती दर्शवलेली आहे. त्यांच्या एक छोटासा सीन मी माझ्या मोबाईलमध्ये कैद करत आहे.
जेवण वाढण्याची, पत्रावळी उचलण्याची ही जी.
पण आता पाहिलं इथे श्रीदेव कलेश्वरची पालखी काढण्यात आली होती. मंदिर प्रदक्षिणा करून आता आपल्या इथे स्थानबद्ध झालेली आहे. थोड्याच वेळात हा मंदिराचा रथ इथे परिक्रमा करणार आहे मंदिराची.
आता आपण Jatra एक्सप्लोअर करण्यासाठी जाणार आहोत. जत्रेमध्ये काय काय वैशिष्ट्य आहे जत्रेचं ते पाहणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथे लावण्यात आलेले आहेत. प्रचंड गर्दी झालेली आहे भाविकांची. इथे पाहू शकता आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथे लावण्यात आलेले आहेत. इथे बरीचशी फास्ट फूडची दुकानं लागलेली आहेत, आपण पाहू शकता. खाऊ गल्ली म्हणून ही प्रसिद्ध आहे. लहान मुलांच्या मनोरंजनासाठी वेगवेगळ्या प्रकारचे इथे खेळ उपलब्ध आहेत.
संपूर्ण जत्रेमध्ये एक विशिष्ट गोष्ट म्हणजे इथे जे किचनचा जे स्टॉल लागलेला आहे आपण पाहू शकता. प्रत्येकाच्या नावाचं किचन इथे उपलब्ध आहे मराठीमध्ये. सुंदर असं 50 रुपयाचं हे किचन आहे जे आपापल्या नावामध्ये कोरून मिळते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कुडाळ तालुक्यातील नेरूर गावच्या श्री कलेश्वर देवस्थानचा महाशिवरात्रीनिमित्त उत्सव सोहळा आणि रथोत्सव हा दोन्ही बघितला आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असाल. मी नेहमीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कोकणची संस्कृती, परंपरा, वैशिष्ट्ये आणि कला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आजचाही व्हिडिओ त्याच संदर्भातला होता. आशा करतो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असाल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.